नमस्कार. मी अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे जो शेतकऱ्यावर संकट आलं होतं, त्या संकटाला मात करण्यासाठी या महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे पत्रकार परिषदमध्ये जी घोषणा केली होती, त्याचा जी आर काढण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आत्ता काढलं आणि माझ्या मराठवाड्यात आला, पण विशेष करून माझ्या जालना जिल्ह्यामधील आठी तालुके आले, म्हणून मी महाराष्ट्रातलं सरकारचं जालना जिल्ह्याचा आमदार म्हणून, जिल्ह्याचा तालु आणि जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी अभिनंदन करतो. आणि या शेतकऱ्याला जी मदत मिळणार आहे त्याच्यातली शेतकऱ्याच्या बाबतीतले जर विचार केला तर के वाय सीसुद्धा आता करायची गरज नाही. रब्बीसाठी पंचनामे करून सनी आता आपल्या पुढील याच्यासाठी दहा हजार रुपये ॲडव्हान्सही देण्याचं काम हे सरकार करीत आहे. कारण की रब्बीसाठी दहा हजार रुपये ॲडव्हान्स दिले तर बी असेल, खत असेल, स्पष्ट जी आर काढण्याचं काम महाराष्ट्राचे सरकारने केलं. म्हणून मी सरकारचं जालना जिल्ह्यात अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचा आणि बदनापूर अंबड विधानसभेचा आमदार म्हणून मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.